हाय, हॅलो, नमस्कार. मी ईश्वरी तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला खूप खूप स्वागत करते. आज आहे दिवाळी आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये खूप सारी धमाल मस्ती करणार आहोत. फटाके आणायचे, रांगोळी काढायची. मेन पॉईंट असा असतो की रांगोळी परफेक्ट जमते की नाही. त्याच्यानंतर दिवाळीची खरं तर खूप मजा असते. तर या व्हिडिओमध्ये आपण खूप सारी धमाल मस्ती करणार आहोत. सो लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. सकाळची सुरुवात अशी मस्त घरावऱ्यापासून करायला घेतली. व्यवस्थित आज आंघोळ वगैरे, डोकं वगैरे धुवून घेतलं होतं लक्ष्मीपूजन असल्यामुळे. आणि आपल्या आयांचं कसं असतं नाही का, लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी येऊन सगळ्यात आधी काही चेक करत असेल ती म्हणजे घरात धूळ आहे की नाही. त्याच्यामुळे सगळ्यात आधी घरं आवरून घेतली. बाहेर आईने आज व्यवस्थित आज छान शेण सारून घेतलं होतं. घराचा लुक भारी दिसत होता आकाशकंदील आणि लाईटनिंगमुळं. त्याच्यानंतर आहे ना हे जे काही तोरण आणि काही शुभलाभचे हे काही डेकोरेट्स आहेत ते दरवाजाला आईने त्या दिवशीच लावून घेतले होते आणि खूप भारी वाटत होतं आज, एकदम प्रसन्न प्रसन्न. त्यानंतर आवरल्यानंतर दादा आणि मी गावात गेलो कारण की थोडंसं काम होतं, फुलं वगैरे घ्यायची होती डेकोरेशनला आणि रांगोळीसुद्धा. पण सगळ्यात आधी आहे ना जे काही आपले डायग्राम होती रांगोळीची ती काढून घेतली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रंग भरायला घेतले, कारण रंग भरल्याशिवाय ना रांगोळीमध्ये असं ना काढल्यासारखी किंवा जीवच येत नाही असं वाटतं. दादाने आज आहे ना पहिल्यांदा रांगोळीत खूप जास्त हेल्प केली आणि खूप बरं वाटत होतं की मी एकटी नाही, ह्यावेळेस मला कोणीतरी हेल्प करणार होतं. त्याच्यानंतर आहे ना ते तेवढी ठेवली आणि आम्ही जेवण करून घेतलं. त्यानंतर आईन ते परत गावात गेले आणि त्यांनी आहे ना मस्त असा हा किती मोठा दिवा आणला होता. सायंकाळच्या वेळी आहे ना फुलांच्या माळा वगैरे करून घेतल्या, छान अशी रांगोळी काढली होती. पण काय सांगावं, इतका पाऊस आला त्याच्यानंतर की बापरे, फाळं टाकून आहे ना कशी तरी ती थोडीशी वाचवली, पण काहीच वाचवता आलं नाही त्याचं. खूप पाऊस चालू होता. लक्ष्मीपूजनाची तयारी करून घेतली. सगळीकडे घरातच हे पंतींचं डेकोरेशन करून घेतलं परत खूप छान असं घराला माळा, देवघराला माळा वगैरे लावल्या होत्या आणि सगळ्यांनी पैसे वगैरे ठेवून आहे लक्ष्मीपूजनाचं मांडण केलं. अनारसांचं आहे ना आणि फराळाचं जे काही नैवेद्य दाखवतात तो दाखवला. मी छान अशी रेडी झाली आहे, कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर आहे ना मस्त असं आम्ही लक्ष्मीपूजन करायला घेतलं होतं. लक्ष्मी ठेवल्या बाहेर आणून पूजा करून त्यांची आणि त्याच्यानंतर सर्वांनी आरती करून घेतली. आणि मला आरती करायला ना खूप जास्त आवडतं आणि मी ते करायला ना नेहमी एक्सायटेड असते. व्यवस्थित असं लक्ष्मीपूजन करून घेतलं आम्ही आणि दादाला आम्ही शूट करायला ठेवलं होतं आज. त्याच्यानंतर मी घराची लक्ष्मी असल्या कारणानं आहे ना सगळ्यांनी माझी पूजा करायला घेतली, कारण की आज लक्ष्मीपूजन होतं आणि घरातल्या लक्ष्मीची पूजा तर व्हायलाच पाहिजे नाही का. पण नंतर आम्हाला थोड्या वेळाने वाटलं की आईची पूजा का देखील करायला लागत होती, पण त्यांनी सगळ्यांनी माझी पूजा करून घेतली, कारण आमच्या घरात मुलगी नाही आहे, मी एकटीच आहे.
त्यानंतर दादाने सुद्धा पूजा करून घेते. दादा अशी पहिल्यांदा माझी पूजा करत होता आणि माझा आशीर्वाद घेत होता आणि मला खूप भारी वाटत होतं की हा बाबा माझा मोठा भाऊ माझा आशीर्वाद घेतोय, म्हणून मी त्याला छान असा आशीर्वाद दिला. खूप भारी वाटत होतं. नंतर काही फोटोशूट केले आणि त्याच्यानंतर बाहेर मेन काम करायला गेलो ते म्हणजे फटाके फोडायला आणि खूप सारे फटाके फोडले आम्ही. पाऊस होता, सगळी सगळीकडे पाणी पाणी होतं, तरी आम्ही फटाके वाजवले. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.